अरे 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 हो आला.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत एकनाथ महाराज की. एका गावात आलं उभं झाड, एका गावात आलं उभं झाड, खाली शेंडानी वर आलं मूळ, खाली शेंडानी वर आलं मूळ. एका गावात आलं उभं झाड, एका गावात आलं उभं झाड, खाली शेंडानी वर आलं मूळ, खाली शेंडानी वर आलं मूळ. हो.
अहो महाराज, आम्हाला काय वेड लागलाय?
अहो, पण झालं तरी काय?
काय सांगत आहात सर्व मुलांना? खाली शेंगा आणि वर मूळ.
अहो महाराज, असं कुठे असतंय का?
काय म्हणताय राव महाराज? अहो, तेच तर सांगायचं या मुलांना.
म्हणजे?
शिक्षणाची गंगा म्हणता आली दारोदारी. अहो, शिक्षणाची गंगा म्हणता आली दारोदारी. डॉक्टर, इंजिनियर, CA, pilot एकच ध्यास घरोघरी. विचारांचा मंथन सारा, अहो विचारांचा मंथन सारा, विचारवंत किती बरं. पण या नव्या पिढीवर वेस्टर्न कल्चरचा चढलाय फीवर, चढलाय फीवर. अहो साहेब, कम्प्युटर पाहिजे, इंटरनेट पाहिजे, व्हिडिओ गेम पाहिजे, पबजी पाहिजे, अभ्यास नको नको नको. अहो, या नव्या पिढीला अभ्यास नको, मोबाईल पाहिजे. अहो, या नव्या पिढीला अभ्यास नको, मोबाईल पाहिजे. परीक्षा नको, व्हॉट्सअप पाहिजे आणि चॅटिंग करायला इंस्टाग्राम पाहिजे, इंस्टाग्राम पाहिजे. वेस्टर्न कल्चरचे वाहतात वारे, अहो वेस्टर्न कल्चरचे वाहतात वारे, पण नैतिक मूल्यांना कटी पतंग सारे, कटी पतंग सारे. आणि या देशाच्या प्रगतीला अडथळा कारे, अडथळा कारे. अहो, नुसत्या शिक्षणाचा काय फायदा, कारण इथं मूल्यांचा पत्त्याच नाही, या देशाला वाली नाही. इथं मूल्यांचा पत्त्याच नाही, या देशाला वाली नाही. एका गावात आलं उभं झाड, एका गावात आलं उभं झाड, खाली शेंडानी वर आलं मूळ, खाली शेंडानी वर आलं मूळ. हो.
अहो महाराज, पण यावर उपाय तरी काय?
अहो, एका जनार्दनी नमस्कार या मातीला.
भारत माता की
जय. अहो, एका जनार्दनी नमस्कार या मातीला, अमर जवानांना, क्रांतिकारकांना.
इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद. सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, सावरकर या साऱ्या साऱ्या देशवीरांना. अहो, आपण भाग्यवान अशा पुण्यवान मातीत जन्म घेतला आहे. अहो, आपण भाग्यवान अशा पुण्यवान मातीत जन्म घेतला आहे, म्हणूनच तर या देशाचे ऋण फेडणे आपले आद्य कर्तव्य आहे. आकर्षणाला भुललेल्या माझ्या लेकरांनो, बिनधास्त जीवन जगणाऱ्या माझ्या बाळांनो आणि वाट चुकलेल्या निरागस मुलांनो, या अमूल्य जीवनाचा आनंद भरपूर लुटा. अहो, या अमूल्य जीवनाचा आनंद भरपूर लुटा, पण आई वडील गुरूंनी शिकवलेल्या मूल्यांचे पालन करा. न्याय, समता, बंधुता, मानवता, एकता, देशप्रेम या साऱ्या साऱ्या मूल्यांचे स्वीकार करा. आपल्या देशाला प्रगतीपथावर नेणाऱ्या कर्तृत्वान व्यक्तींचे स्मरण करा. अहो, आपल्या देशाला प्रगतीपथावर नेणाऱ्या कर्तृत्वान व्यक्तींचे स्मरण करा आणि आदर्श नागरिक बनून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवा. इंदिरा गांधी, सचिन तेंडुलकर, कल्पना चावला, डॉक्टर APJ Abdul Kalam आणि तुम्ही तुमच्या मनालाच याचे उत्तर द्या.
उत्तम खेळाडू, अवकाश भरारी, शास्त्रज्ञ.
अहो, तुम्ही मुले म्हणजे नव्या जगाचे नवे द्वार, नव्या युगाचे पालनहार आणि या देशाचे राजकुमार. सकळ जणांना एकच विनंती, करा जनजागृती, काढा डोळ्यावरची पट्टी. शिक्षणाबरोबर धरा मूल्यांची कास. अहो, शिक्षणाबरोबर धरा मूल्यांची कास, समाजात बनायचा चांगला माणूस आणि करा राष्ट्र उभारणीचा प्रयास. राष्ट्र उभारणीचा प्रयास. अहो, म्हणूनच तर सांगतो, नका करू लाईफची वेस्टिंग, करा प्रॉपर युथ इन्व्हेस्टिंग. नका करू लाईफची वेस्टिंग, करा प्रॉपर युथ इन्व्हेस्टिंग. नका करू लाईफची वेस्टिंग, करा प्रॉपर युथ इन्व्हेस्टिंग. नका करू लाईफची वेस्टिंग, करा प्रॉपर युथ इन्व्हेस्टिंग.